एकटं फिरायचं, किल्ले पाहायचे आणि इतिहासात डोकवायचं. चला सुरुवात करूया आजच्या नवीन सफरेची. नाशिक जिल्ह्यातील अपरिचित किल्ल्यांची सफर करण्यासाठी 30 डिसेंबर 2024 या दिवशी एकटाच बाईक घेऊन निघालो. आजच्या दिवसातील पहिला किल्ला तो म्हणजेच अचला. नाशिक जिल्ह्यातून पूर्व पश्चिम जाणाऱ्या सातमाळ डोंगररांगेत एकूण 18 किल्ले आहेत. त्यापैकी दगडपिंपरी गावामागे असलेला अचलागड हा छोटेखानी किल्ला. अचलागडाचे स्वरूप पाहता हा टेहळणीचा किल्ला असावा. गडाच्या पायथ्याशी गाडी लावली आणि किल्ल्याकडे निघालो.
या वर्षाच्या अखेरीस आणि 2025 सुरुवातीला 3 दिवस मी नाशिक जिल्ह्यातील गड भ्रमंती करत आहे. तर यात पहिला किल्ला हा मागच्या बाजूला अचला किल्ला. 3 किल्ले करून सप्तशृंगी वणी या ठिकाणी मला आज मुक्काम करायचा आहे. तर आत्ता वाजले आहेत 9:30.
10 मिनिटांच्या चढाईनंतर गडावर जाणाऱ्या खिंडीत पत्र्याचं शेड असलेलं सती मातेचं मंदिर दिसलं. दगडपिंपरी ते सती मंदिरापर्यंत रस्त्याचे काम चालू आहे. एक टप्पा वर चढून गेल्यावर भगव्या झेंड्याच्या खाली शेंदूर फासलेली हनुमानाची मूर्ती पाहायला मिळते. येथून पुढे निसरड्या पाऊलवाटेने चालत राहिलो.
मित्रांनो, अचलागडाच्या पायऱ्यांना सुरुवात झालेली आहे. अर्ध्या तासाच्या निसरड्या पायवाटेने इथपर्यंत आलो आहे, कातळापर्यंत. आता पाहूया, आता मुख्य वाट आपल्याला गडाची सापडेल. आता मी अर्ध्यापर्यंत येऊन पोचलो आहे. इथून आता फक्त गडाचा कातळकडा राहिलेला आहे. तर त्या ठिकाणी पायऱ्यांची वाट अजूनही शिल्लक आहे. तर पाहूया कशा प्रकारची वाट आहे आणि अजून किती वेळ लागतोय मला. अपरिचित असे हे किल्ले आहेत, त्यामुळे या ठिकाणी कोणी येत नाही. तर आत्ता कातळकड्यातली वाट आहे ती ढासळून पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे, परंतु थोडी थोडी पाऊलवाट ही शिल्लक आहे. मित्रांनो, या ठिकाणी ती पाऊलवाट आहे. पाऊलवाट सोडून या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला एक गुहा दिसते. अशा प्रकारे एक मानवनिर्मित गुहा दिसते. सुरुवातीला ही अशी पाऊलवाट होती, परंतु आता मला पायऱ्या दिसू लागल्या आहेत. या ठिकाणी पहा, या ठिकाणी गडाच्या पायऱ्या आहेत समोर.
गडाच्या कातळ टोपीखाली गडावर जाणाऱ्या कातळी कोरीव पायऱ्या पाहायला मिळतात.
मित्रांनो, ह्या पायऱ्या चढून आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी मातीत गाडून गेलेलं पाण्याचं टाकं आहे. गडाच्या अगदी जवळ येऊन पोहोचलो आहोत आपण. गडाच्या वरती आता पोहोचत आहे. त्या पाण्याच्या टाक्यापासून आलो आहे. पुढे पाऊलवाट आहे. पुढे जाऊन छोट्या छोट्या खोबण्या आहेत. त्या ठिकाणी आपण एका वेळी एकच पाय ठेवू शकतो अशा प्रकारची वाट आहे. अतिशय छोटी वाट आहे खोबण्यांची, ज्यात आपण पाय एक एक पाय देऊन या ठिकाणी अशा प्रकारे एका वेळी एकच पाय बसतोय. बघा, पायऱ्या आहेत या ठिकाणी. पहा, पायऱ्या वरती पोहोचतोय आता आपण. तर फायनली मित्रांनो, मी गडमाथ्यावर आलेलो आहे. गडाचा माथा खूप काही मोठा नाही आहे. या ठिकाणी एक पाण्याचं टाकं दिसलं आहे मित्रांनो मला. या ठिकाणी थोडे वाड्याचे देखील अवशेष आहेत. तर पाण्याच्या टाक्यामध्ये अजिबातच थोडंसंच पाणी शिल्लक आहे. या बाजूला या ठिकाणावर मी आलेलो आहे. हे पहा हनुमानाचं मंदिर. तसेच गाडी ज्या ठिकाणी लावली आहे तर ते हे आहे. या ठिकाणी देखील एक पाण्याचं टाकं आहे मित्रांनो, पूर्णपणे गाडून गेलं आहे. तसेच पुढे देखील आपल्याला दिसत आहे एक पाण्याचं टाकं. पाहूया, गडावर माकडे देखील आहेत मित्रांनो. हे एक पाण्याचं टाकं. तर अशा प्रकारे या गडावर भरपूर असं काही नाही आहे पाहायला. मित्रांनो, या डोंगराला टवळ्या डोंगर म्हणतात. पूर्णपणे अचला गड हा फिरून झालेला आहे. गडावर खूप काही गड मोठा नाही आहे, परंतु चढण आणि हे अवघड आहे थोडीशी. मित्रांनो, या गडाचा वापर जास्त करून टेहळणीसाठी होत असावा, कारण की गडावर पाण्याच्या टाक्या सोडून इतरत्र काहीच गोष्टी नाही आहेत. तर गड पाहून झालेला आहे आणि मी खाली उतरत आहे. थोडीशी वाट निसरडी आहे, त्यामुळे हळूहळू पाऊल टाकून उतरत आहे.
अचला गड संपूर्ण पाहून मी गड उतरायला घेतला.